नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती चंद्रपूर तूर लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुसद तूर लोकल, आवक सहाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे वीस रुपये क्विंटल. मुरुम तूर गज्जर, आवक सहाशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक एकशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. धुळे तूर लाल, आवक एकशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल, आवक एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. अमळनेर तूर लाल, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. सावनेर तूर लाल, आवक सहाशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. परतूर तूर लाल, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लोणार तूर लाल, आवक तीनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल, आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. औरत शहाजानी तूर लाल, आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे एक रुपये क्विंटल. तुळजापूर तूर लाल, आवक एकशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. आष्टी वर्धा तूर लाल, आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार आठशे पाच रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल, आवक पाचशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. जळकोट तूर लाल, आवक चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. वर्धा तूर लोकल, आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. अहमपूर तूर लोकल, आवक तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार बारा रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचं वाण पांढरा, आवक सातशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. करमाळा तुरीचं वाण पांढरा, आवक एक हजार त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. परतूर तुरीचं वाण पांढरा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. औरस्याजानी तुरीचं वाण पांढरा, आवक एकशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा वाण पांढरा, आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हॉट्सअप, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.